पाऊस पण छान पडतोय, जरा आता थांबलाय. मला मागे दिसतंय सगळ्या बोटी लागल्या, सगळ्या फिशिंगच्या बोटी आहेत. त्या सकाळीच फिशिंग करून आलेल्या आहेत. तिथे सर्व बोटी फिशिंगसाठी लागलेल्या आहेत. एवढा जोराचा वारा सुटला आहे, कॅप पण सांभाळावी लागते. सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? स्वागत आहे तुमचं Life Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज अस आज असाच आपण एक एंटरटेनमेंट व्हिडिओ बनवत आहोत, ना की इन्फॉर्मेटिव्ह. आज आपण जात आहोत भाईंदरला पुन्हा एकदा. साईट व्हिजिट तर आहेच, तसेच आपल्याला चिमाजी अप्पा म्हणून तिकडे गार्डन आहे, ते देखील एक्सप्लोअर करायचं आहे. उत्तन बीचला लागूनच ते गार्डन आहे. मी पण पहिल्यांदाच चाललो आहे. ॲक्च्युली माझ्या बहिणीने ते रेफर केलं आहे. खूप छान गार्डन आहे आणि पाऊस पण छान पडतो आहे, जरा आता थांबला आहे, त्यामुळे इंट्रो शूट करून घेतो आहे. चला तर मग व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपण जस्ट बोरिवलीला न जाता भाईंदरला आता पोहोचलो आहे. ॲक्च्युली बहीण आता येते, तिची वाट बघतोय. आज मी भाईंदरला पोहोचलेलो आहे आणि तिथून तिला पिक करून डायरेक्ट आपल्याला लोकेशनवरती जायचं आहे. तर मित्रांनो, आपण आता धारावी देवी मंदिर देवस्थानच्या गेटजवळ पोहोचलो आहे. इथून हार्डली दहा मिनिटाच्या अंतरावरती दहा मिनिटाच्या अंतरावरती आता ते चिमाजी अप्पा गार्डन म्हणून ते आहे. आणि बघूया, मी पण पहिल्यांदा चाललो आहे, त्यामुळे नक्कीच एक्साइटमेंट जास्तच आहे. बघूया आता पुढे कसं आहे. तर मित्रांनो, समोर दिसतंय तुम्हाला मीरा भाईंदर महानगरपालिकेचा बोर्ड. तिथे लिहिलं आहे वीर चिमाजी अप्पा स्मारक.
हा इकडे आहे आणि ह्या साईडला मगाशी तुम्हाला सांगितलं तो गेट, धारावी देवी मंदिर देवस्थान. इथून आपल्याला सरळ आतमध्ये जायचं. तुम्ही बाईक घेऊन ते देखील येऊ शकता आणि ऑटोने तुम्हाला मीरा रोडवरून शेअर ऑटो देखील भेटतील. तुम्ही त्याद्वारे आपल्या लोकेशनवरती पोहोचू शकता. तर मित्रांनो, आपण आता धारावी देवी मंदिराच्या जवळ पोचलो आहे. हा तुम्हाला एंट्रन्स आहे. ह्या साईडून आपल्याला यायचं आहे. आम्ही बाईकने आलो आहे. हा रूट आहे आणि इकडचा पुढचा जो रूट जातो तो उत्तन बीचला आणि तुम्हाला मध्येच धारावी मंदिर लागतं. चला तर मग जाऊया दर्शनाने, दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आपण आता जेट्टीजवळ पोचलो आहे. तुम्हाला मागे दिसतंय सगळ्या बोटी लागल्या, सगळ्या फिशिंगच्या बोटी आहेत. त्या सकाळीच फिशिंग करून आलेल्या आहेत. आणि आता आपण आता आहोत ते जंजिरे धारावी किल्ल्याजवळ. जंजिरे धारावी किल्ल्याजवळ आता आता आपण आहोत. किल्ल्याजवळ जायचं नाही आपल्याला. जो समोर जो रोड आहे मी तुम्हाला दाखवतो, तिथून आपल्याला सरळ जायचं आहे.
तर मित्रांनो, ह्या वाटेने आपण आलो आणि ही आहे अ, धारावी जेट्टी, अ, उत्तन जेट्टी, आपण उत्तन बीच अ, देखील म्हणू शकतो. अ, तुम्हाला मगाशी बोललो त्या फिशिंगच्या बोटी समोर आहे, त्या रात्री माझ्या मते फिशिंग करून आले आहेत. पूर्ण ती रांग तुम्हाला दिसते, ते पूर्ण बोट आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये नीट दिसेल की नाही माहिती नाही, पण ती पूर्ण फिशिंगच्या जेटी आहे, फिशिंगच्या बोटी आहेत. आणि ह्या रस्त्याने आपण आलो आणि ह्या रस्त्याने आपल्याला सरळ जायचं आहे ते गार्डनच्या दिशेने. इथे आपल्याला मीरा भाईंदर महानगरपालिकेचा बोर्ड दिसत आहे, अ, जंजिरे धारावी किल्ला जो इथून आहे. जंजिरे धारावी किल्ल्याला वाट इथून आहे आणि इथून आपल्याला ते Chimaji Appa Garden सरळ जायचं आहे. तर मित्रांनो, फायनली आपण लोकेशनवरती पोहोचलो आहे. नरवीर चिमाजी अप्पा अ, उद्यान, अ, जे उत्तन बीचला लागूनच आहे. अ, खूप छान आहे. चला तर मग जाऊया आतमध्ये. हे आहे नरवीर चिमाजी अप्पा स्मारक व उद्यान, डोंगरी चौक. तुम्हाला बस देखील अवेलेबल आहे अ, भाईंदर स्टेशनपासून. अ, आणि इथे तुम्हाला गार्डनची वेळ <coughs> तुम्हाला दिलेली आहे, सकाळी पाच ते नऊ आणि संध्याकाळी चार ते नऊ वाजेपर्यंत. तुम्ही या वेळेत इथे अ, भेट देऊ शकता. या साईडला तुम्हाला सूचना फलक दिलेला आहे, अ, तो त्या नियमांचे तुम्हाला इथे पालन करायचे आहे. तसेच इथे अ, धार जंजिरे धारावी किल्ल्याबद्दलची इथे माहिती दिलेली आहे. त्याबद्दलचा इतिहास, नरवीर चिमाजी अप्पा यांचा इतिहास, याच्याबद्दल अ, यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. अ, इथे येऊन तुम्ही ती वाचू शकता. तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये जाऊया. खूप छान असं गार्डन आहे, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सर्वांसाठीच आहे. उत्तन बीच आहे समोर, तुम्हाला जो दिसतोय तो उत्तन बीच आहे. त्याच उत्तन बीचला लागून अ, हे गार्डन आहे. भाईंदर स्टेशनपासून अ, तुम्हाला हार्डली एक पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती बस किंवा ऑटो मिळून जाईल.
मगाशी तुम्हाला दाखवली ती जेट्टी, उत्तन जेट्टी, जिथे सर्व बोटी फिशिंगसाठी लागलेल्या आहेत, त्या सकाळीच आल्यात. आणि या पूर्ण अशा मला रांग दिसते ती पूर्ण उत्तन उत्तन उत्तनची जेटी आणि त्या फिशिंगच्या बोटी. आणि हा आहे उत्तन बीच आणि हे आपलं आहे गार्डन. तर मित्रांनो, पावसाला पण आता सुरुवात झाली. इथे मागे एक सेल्फी पॉईंट आहे, तो आपल्याला कव्हर करायचा होता म्हणून ह्या साईडला आलो. ह्या साईडला मागे जे गार्डन आहे त्याच्या साईडलाच तुम्हाला फिरून यायला लागेल. आणि इथे मागे तुम्हाला सेल्फी पॉईंट आहे, तिथून समुद्राचा व्ह्यू खूप छान दिसतो. तिकडे आपण जाऊया आता. तुम्हाला मगाशी बोललो ते गार्डन समोर आहे आणि हा आहे आपला सेल्फी पॉईंट. इथे तुम्ही येऊन फोटोज क्लिक करू शकता, समुद्राचा व्ह्यू एन्जॉय करू शकता. तुम्ही बघू शकता समोर पाऊस एवढा पडतोय, भयंकर वातावरण झालेलं आहे.
तर मित्रांनो, हवा पण एवढी जोरात सुटली आहे. मला एवढं सांगायचं की आपला कोळी राजा मेहनत करतो, ती मेहनत तुम्हाला समोर दिसतच आहे की कशा प्रकारे तो मासेमारी करतो एवढ्या खोल समुद्रात जाऊन. आणि समोरचं दृश्य तुम्हाला पाहून कळलंच असेल मी हे का बोलत आहे. त्यामुळे आपल्या कोळी वर्गाला खरंच हॅट्स ऑफ. मित्रांनो, एवढा जोराचा वारा सुटला आहे, कॅप पण सांभाळावी लागते. त्यामुळे खरंच तुम्ही ह्या जागेचा आनंद घ्यायला या, नक्की भेट द्या. खूप छान प्लेस आहे. भाईंदरपासून तुम्हाला बसेस देखील अवेलेबल आहेत, ऑटोज देखील अवेलेबल आहेत. तुम्हाला Chimaji Appa Garden म्हणून सांगायचं आहे, ते तुम्हाला इथे आणून सोडतील, लोकेशनवरती ड्रॉप करतील. तर मित्रांनो, खूप छान आहे Chimaji Appa Garden, तुम्ही नक्कीच येथे व्हिजिट करा. आपल्या फॅमिलीसोबत वगैरे तुम्ही येऊ शकता इथे. तसेच तुम्हाला भाईंदर स्टेशनवरून बसेस देखील अवेलेबल आहेत, तसेच ऑटोज देखील अवेलेबल आहेत. तुम्ही या लोकेशनपर्यंत पोहोचू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचे जे बेल बेल आयकॉन आहे ते नक्की दाबा, जेणेकरून आपले छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.